लक्ष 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 लक्ष.
दत्त जयंती निमित्त 3 दिवसीय दत्तयाग सोहळा अहिल्यानगर येथील ओम शिव गोरक्ष योगी आस्थाना, निंबळक, बोल्हेगाव रोड, MIDC या ठिकाणी दत्त जयंती निमित्त 3 दिवस दत्तयाग सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. अहिल्यानगरच्या पावनभूमीत प्रथमच 12 डिसेंबरला दत्त जयंती सोहळ्याला प्रारंभ झाला. 14 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी आज या सोहळ्याचा समारोप झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री मच्छिंद्रनाथ मंदिर अहिल्यानगर येथे ओम शिव गोरक्षनाथ योगी आस्थाना येथे भव्य महाप्रसाद आणि संत संघ कार्यक्रम मिरवणूक पार पडली. गुरुवर्य अशोक भाऊ पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री अवघडपीर संत नाथजी महाराज यांनी अधिक माहिती दिली.
श्री गुरुदत्तनाथ भगवान की, श्री मच्छिंद्रनाथ भगवान की, श्री कानिफनाथ महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर.
गोरखनाथ जी महाराज को आदेश, श्री भेष भगवान को आदेश. सालबादप्रमाणे ह्याही वर्षी अहिल्यानगर येथे माझा शिष्य नाथभक्त अशोक पालवे दत्तजयंतीनिमित्त जीर्णोद्धार होत राहतो. यावर्षी 108 कुंडात्मक होम हवन इकडे स्थापित त्यांनी केले. तसेच आमचे भेज भगवानचे सगळे साधू महंत, तसेच आमचे महंत पीर, आमचे महंत 18चे पूर्वभूत सोमवारनाथजी महाराज, तसेच आमचे शमशेरनाथजी महाराज, दादागुरु हरियाणा सिंगवाल मकान मांगीनाथजी महाराज, रवीनाथजी महाराज, तसेच आमचे शमशेरनाथजी महाराज, तसेच आमचे अश्विननाथजी महाराज आणि सेवकनाथजी महाराज, ऋषीनाथजी महाराज, दीपकनाथजी महाराज, सगळ्यांनी ह्या साधू संतांनी ह्या भूमीमध्ये चरण ठेवलं. चरण ठेवलं म्हणजे ही भूमी पवित्र झाली.
आणि अशीच माझ्या शिष्यांकडून जे पण आपल्या महाराष्ट्रामधले जे पण नाथ भक्त आहेत त्यांनी भेष भगवानची सेवा करावी आणि जे ओरिजिनल साधू संत महंत आहे त्यांची सेवा करावी, हीच माझी नाथचरणी प्रार्थना आहे. इतर ढोंगीला बडेला कोणी पूजू नका, हीच माझी नाथचरणी प्रार्थना आहे. तर असंच आमचा नाथ संप्रदायाचा आशीर्वाद असाच आमच्यावर असावा आणि असंच आमचा माझ्या चेल्यांकडून, माझ्या भक्तांकडून असंच कार्य घडून द्यावा, हीच माझी नाथचरणी प्रार्थना, माझ्या गुरुपीरांचरणी प्रार्थना. आदेश.
बोलिए जती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय. बोल दत्त भगवान की जय. मचंदरनाथ जी महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय. इथे दरवर्षी आपले सत्यनाथजी शिष्य हा कार्यक्रम करतात. साधू संतांची सेवा, 108 यज्ञ कुंडी चालू आहे. तर हे धर्मासाठी दत्त गोरक्ष की एकी माया, बीच में अवघड आके समाया. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळिले गहिने प्रती. ते नाथ संप्रदायाची अनादिकालीन परंपरा आहे. दत्त भगवान बी ब्रह्मा विष्णू महेश हे त्यांचा अवतार आहे. अत्री ऋषीचे पुत्र, अनुसयाचे पुत्र असं मानसपुत्र मानले गेलं आहे. तरी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, गुजरात, कर्नाटक हे दोन्ही तिन्ही प्रांतामध्ये यांची पौर्णिमे दिवशी दत्त जयंती मानली जाते मोठ्या उत्साहाने. हे बी नाथ संप्रदायाचे साधू आहेत, तरी पण यांनी आपल्या खुशीमध्ये साधू संताला, भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी बाहेरून लांबून लांबून साधू आले. त्यांचे दादा गुरु मांगेनाथजी आलेत, योगी शमशेरनाथजी पुण्याहून आलेले आहेत, बरेच साधू संत हरियाणा, पंजाबमधून आलेले आहेत. तरी हा कार्यक्रम सोहळा फार उत्साहामध्ये, फार खुशीमध्ये आम्हाला बी आनंद वाटतो. भक्त लोकांचं कर्मप्रधान म्हणतात ना, तसं कर्म चालू आहे, यज्ञ चालू आहे. तरी सगळं भक्त लोकांना आमच्यातर्फे खूप खूप आशीर्वाद. आदेश, आदेश, आदेश.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. मंत्र सत्यं, पूजा सत्यं, सत्यं देवो निरंजनम. श्री गुरुवाक्यं सदा सत्यं, सत्यमेकं परम पदम. आज या ठिकाणी दत्त जयंती निमित्त अशोक भाऊ पालवे यांनी गेल्या वर्षी दत्त जयंतीच्या दिवशी मायारूपी दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज यांच्या मंदिराची स्थापना करून, मूर्ती स्थापना करून, सर्व साधू संतांच्या प्रेरणेनं, भाविक भक्तांच्या सहकार्यानं या ठिकाणी यज्ञ सोहळा सुरू केलेला आहे. 108 यज्ञ कुंड आणि या ठिकाणी अनेक साधू संतांच्या आशीर्वादातनं हे कार्य सफल होत आहे. गुरु गोरक्षनाथजी महाराज, मच्छिंद्रनाथ बाबांच्या कृपा आशीर्वादातनं यांचे हे कार्य भविष्यामध्ये असेच अखंड चालत राहो. साधू संतांची सेवा, देश सेवा, आपल्या राष्ट्राची सेवा आणि नाथ संप्रदायाच्या प्रचाराचं कार्य अशोक भाऊ यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे अनेक वर्षापासून करत आहेत आणि ही सेवा त्यांची अखंड चालू राहो, साधू संतांची सेवा हो, हीच गुरु गोरक्षनाथ चरणी, मच्छिंद्रनाथ बाबांच्या चरणी, नवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. बोलिये सत श्री शंभू जती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय.
ओम नमो आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज को जय, चैतन्य दादा गुरु मच्छिंद्रनाथ जी महाराज की जय. ओम श्री गोरक्षनाथ योगी आस्थाना अहिल्यादेवी नगर, आमचे गुरुवर्य सतनाथजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि श्री चैतन्य मच्छिंद्रनाथजी महाराज यांच्या आशीर्वादाने, गुरुपीर महंतजी आमचे सोमवारनाथजी महाराज, आमचे माननीय <clears throat> योगी श्री शमशेरनाथजी महाराज, आमचे दाता गुरु परदादा गुरु मांगीनाथजी महाराज यांच्या आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही दत्त जयंती साजरा करत आहे. मागील वर्षी आम्ही श्री चैतन्य दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराजांची मूर्तीची बसवली होती, प्रतिष्ठा करून ह्या वर्षी पण आम्ही 108 कुंडात्मक हवन केलेलं आहे. गोरगरिबाच्या कल्याणासाठी प्रत्येक घरामध्ये नाथबाबाची ज्योत चालू राहावी, प्रत्येक घरात आपले नाथबाबाची ज्योत चालू राहावी, याच्यासाठी आम्ही 108 कुंडात्मक हवन केलेलं आहे. आदेश, आदेश, आदेश.
आदेश, जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथे आमचे गुरुबंधू यांनी 108 कुंडात्मक आहुतीचा आव्हान यज्ञ ठेवलेला आहे. त्या यज्ञाकरता आमचे सर्व नाथ संप्रदायातील सनातन धर्माचे प्रचारक प्रसारक आमचे 18चे पूर्व महंत आमचे श्री सोमनाथजी हे सुद्धा इथं आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत. आमचे शमशेरनाथजी महाराज आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत. तर आमचे हरियाणाचे सिंगवाल मकानचे आमचे मांगेनाथजी महाराज पण आलेले आहेत. तरी इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साधू संतांचा मेळा भरलेला आहे आणि आमच्या गुरुपीरांनी आणि आमच्या गुरुवरांनी आम्हाला एकच शिकवण दिलेली आहे का सनातन धर्माचा प्रचार प्रसार करणे, गोरगरिबांची मदत करणे, अडल्याल्यांना मदत करणे, हिंदू धर्माचं, आपल्या गाईचं, आपल्या आईचं आणि आपल्या बहिणींचं रक्षण कसं करता येईल हीच शिकवण आमच्या गुरूंनी आम्हाला आजपर्यंत दिलेली आहे आणि त्याच शिकवणीनुसार आजपर्यंत आम्ही चालत आलेले आहे. आम्ही फक्त एक भक्त म्हणून सर्वांची सेवा करतो. जोपर्यंत या देहात आमचे जीव राहील तोपर्यंत गुरूंची सेवा आणि सनातन धर्माची सेवा आम्ही करत राहू. आदेश. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
आमचे गुरुवर्य श्री सत्यनाथजी महाराज आणि सगळे जमलेले वरिष्ठ महंत महाराज आणि माझे गुरुबंधू इथे ते सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रम करतात त्यासाठी सर्व 18 पगड जातीचे लोक इथे जमा झाले. 108 हवन कुंड इथं करण्यात आला, जो का विद्वान आणि पंडित लोक बोलवून त्यांचं व्यवस्थितरित्या प्रत्येक विधिवत धार्मिक कार्य केलं गेलं आणि एक प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्माचा अभिमान असतो, त्यामुळं मी क्लास 2 अधिकारी जरी असलो तरी प्रथमतः मी ज्या कुळात जन्माला आलोय किंवा ज्या धर्मात जन्माला आलोय त्याचं अनुकरण करणं किंवा त्याचं हे करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने मी नाथदीक्षा माझ्या गुरुवर्यांकडून घेतलेली आहे आणि तो पुढं चालूच राहील आणि ही सेवा चालू राहील. आदेश. आमचे गुरुवर्य श्री सत्यनाथजी महाराज आणि सगळे जमलेले वरिष्ठ महंत महाराज आणि माझे गुरुबंधू इथे ते सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रम करतात त्यासाठी सर्व 18 पगड जातीचे लोक इथे जमा झाले. 108 हवन कुंड इथं करण्यात आला, जो का विद्वान आणि पंडित लोक बोलवून त्यांचं व्यवस्थितरित्या प्रत्येक विधिवत धार्मिक कार्य केलं गेलं आणि एक प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्माचा अभिमान असतो, त्यामुळं मी क्लास 2 अधिकारी जरी असलो तरी प्रथमतः मी ज्या कुळात जन्माला आलोय किंवा ज्या धर्मात जन्माला आलोय त्याचं अनुकरण करणं किंवा त्याचं हे करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने मी नाथदीक्षा माझ्या गुरुवर्यांकडून घेतलेली आहे आणि तो पुढं चालूच राहील आणि ही सेवा चालू राहील. आदेश.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लोकशाही न्यूज, नाशिक.